राज्याचे वनमंत्री गणेश नाईकांनी शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेड गावातल्या मृतांच्या कुटुंबियांची भेट घेतली. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पीडित कुटुंबियांच्या सोबत त्यांनी संवाद साधला. पिंपरखेड परिसरात गेल्या महिनाभरात बिबट्याच्या हल्ल्यात तीन जणांना आपला जीव गमवावा लागला. दरम्यान नरभक्षक बिबट्या दिसला तर त्याला ऑन the spot shoot करा. बिबट्याची संख्या कमी केली पाहिजे, नाहीतर कुत्री भटकतात तसे बिबटे भटकतील असं गणेश नाईक म्हणाले.
तो ह्याच्यातून मार्ग काढण्यासाठी आपण सगळे सतर्क राहूया.
आता ही ऊसतोड झाल्यानंतर हे बिबटे मोकळे होणार आहेत.
अरे मी ते जसे सापडते तसे त्यांना रवाना करण्याचा आम्ही आदेश दिलेले आहेत. ओके.
तुम्ही आता बोलतानाही म्हटलात की दिसणारा बिबट्या शूट आउट करा, तुम्ही वन विभागाला आदेश दिलेले आहेत.
नाही नाही जर का तो लोकांच्या अंगावर येत असेल ना तर त्या ठिकाणी नरभक्षक त्याला शूट आउट शॅट करून टाका, सांगितलेलं आहे. स्पष्ट निर्देश दिलेले आहेत वन खात्याला आणि पोलीस खात्यांना की आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या कोणावर सुद्धा कारवाई करू नका. समुपदेशन, लोकांना अवेअरनेस आणून, शेवटी ही संपत्ती कोणाची आहे? आपलीच आहे. बिबट्याने केलं हे सगळ्यांनाच, कुठलाही माणूस त्याच्यातून त्या घटनेबद्दल सगळ्यांना खंत आहे, दुःख आहे. परंतु या बाबतीमध्ये कोणाची जरी त्या ठिकाणी नावा निष्पन्न झाले तरी सुद्धा पोलीस आणि वन खात्याला आम्ही सांगितलेलं आहे की या ठिकाणी कारवाई करण्याचा कोणी आग्रह धरायचा नाही.
वनातला बिबट्या.